दे ना मला, दे ना माऊ.
संपलं म्हणा.
माऊ पाय कशी गुबू गुबू चिकू खाती, मला नाही देती आहे ना. संपला संपला संपला.
संपलं, संपला ना,
ए मला दे ना मल्हार, दे ना. आई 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 संपला संपला हम्म, संपला.
संपला आता, संपला.
गुबू गुबू लागत खायला.
आता बघू. ते ते काय दुकान आहे का माझ्याजवळ?
चला आज रविवार आहे,
काय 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 दळण काढून घातलेलं आता दळण दळण अर्ध संपन्न.
आज रविवार आहे मस्त. आज लय आळस आळस येतोय निसता. झोप झाली एक, पोरं झोपून नाही देती गागात एकूण एकूण. आज मस्त सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. सकाळीच काढला होता व्हिडिओ, पण टाकला गेला नाही अजून तो. पण मस्त असं आमचं काल पाटाचं पाणी फुटलं होतं, सगळं वल्ल वल्ल आहे. वावरात पण जाता येऊन नाही राहिलं, रस्ताच नाही जायला, सगळं वल्ल आहे, सगळीकडं वल्ल वल्ल आहे एकदम, पुरेपूर वल्ल आहे एकदम, सगळं चिखल चिखल आहे, अजिबात रस्ता नीट राहिला जायला. त्याच्यामुळं घरातच घरातच एका ठिकाणी आहे आता आज. मस्त असं जायचं होतं तिकडं मकाकडं, पण काही जाता येणार नाही वल्ल्याचं, तिकडं खूप चिखल आहे. मस्त असं व्हिडिओ बनवायचा होता आज एक शेतातला, पण वा शेतात जायलाच रस्ता नाही राहिला, सगळं चिखल आहे, दोन्ही बाजूने चिखल आहे. तिकडं दुसऱ्याच्या वावरात बी सगळं पाणी पाणीचे, तिकडून नाही पण वल्लाचे सगळं तिकडून गेले असते तर सगळीकडं वल्ल वल्ल आहे, कुठंच असं कोरडं नाही ठेवलं. पूर्ण पाटाचं पाणी फुटून आमच्या वावरात आलं. मस्त पहा व्हिडिओ कसा वाटला, पहा व्हिडिओ, कमेंट करा व्हिडिओला, आवडलास तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. मस्त आमचे व्हिडिओ पाहत जा. तुम तुमचं म्हणजे आमच्या व्हिडिओला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तसं भरपूर सपोर्ट मिळतो आहे आम्हाला, पण मग करत जा सपोर्ट, लाईक करत जा. आमचा हरभरा कसा आहे ते पण सांगा. हरभऱ्याला आता हे पाटाचं पाणी गेलं तर हरभरे खराब होतील का काय काय माहिती. म्हणत्या बा पाण्याने खराब होतो हरभरा. आता काही हो फुलं कळ फुलकळी तर म्हणजे हरभरे घाटे खूप लागलेले आहे त्याला, पण त्याला ह्याच पिरियडला पाणी नव्हतं पाहिजे, ते पाण्याने खराब होतं म्हणते. काय माहिती काय होतं आता.
नुकसान होतं काय होतं. पाटाचं पाणी वावरात फिरलं तर चांगलं तेवढंच आणि वाईट आहे तेवढंच आहे. नुकसान बी होते आणि चांगलं पण होतं, अशी गंमत आहे पाटाच्या पाण्याची. बघा कसा वाटला आमचा व्हिडिओ. रामकृष्ण हरी.